तर तिकडे केडीएमसीत ठाकरे सेनेनं देखील खातं उघडलेलं. बघा, मनसेनंतर ठाकरे सेनेनं देखील खातं उघडले. दोन उमेदवार ठाकरे सेनेचे विजयी झाले.
कल्याण डोंबिवलीतून महत्वाची बातमी आहे. मयूर म्हात्रे, कीर्ती ढोणे हे दोन्हीही उमेदवार विजयी झाल्याचं कळतंय. कल्याण डोंबिवलीत ठाकरे सेनेचे दोन उमेदवार विजयी झालेत. कल्याण डोंबिवलीच्या राजकारणातून अ-, अजून ठाकरे बंधूंचे एकूण चार उमेदवार विजयी झाल्याचं कळतंय. दोन मनसेचे आणि दोन ठाकरे सेनेचे असे चार उमेदवार बहुमतानं आघाडीवर आहेत. त्यामुळे ठाकरे बंधूंची किमया कल्याण डोंबिवलीत चालल्याचं आपण पाहू शकतो.
केडीएमसी मध्ये काही उमेदवार भाजपचे यापूर्वीच बिनविरोध निवडून आलेले आहेत. मात्र आपण बघतोय की ठाकरे सेनेनं देखील आता केडीएमसीत खातं उघडले. दोन उमेदवार विजयी झालेत. मनसेचे देखील दोन उमेदवार विजयी झालेले आहेत. मयूर म्हात्रे विजयी झालेले आहेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना दिलासा देणारी ही बातमी आहे.
खरं तर कल्याण डोंबिवलीत शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षांचा प्रभाव सर्वाधिक होता आणि अशा राजकीय संपूर्ण वातावरणात ठाकरे सेनेला विजय मिळवणं शक्य झालेलं आहे. अ-, अद्याप दोन उमेदवार बहुमतानं आघाडीवर आहेत, विजयी झाल्याचं कळतंय. कल्याण डोंबिवलीत ठाकरे सेनेचे दोन उमेदवार विजयी झाल्याची मोठी बातमी येते. ठाकरे बंधूंसाठी ही खरं तर सकारात्मक बातमी म्हणावी लागेल, कारण दोन मनसेचे उमेदवार विजयी झालेत आणि ठाकरे सेनेचेही दोन उमेदवार विजयी झाल्याचं कळतंय. एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार बघायला गेलं तर ठाकरे सेनेला एक्झिट पोलनुसार यश नव्हतं, तरी देखील सध्या ठाकरे सेनेचे दोन उमेदवार विजयी होताना आपण पाहतोय.
बघा, मुंबईतले कल एकदा पुन्हा एकदा आपण पाहूया. चाळीस ठिकाणी भाजपचे उमेदवार आघाडीवर आहेत. ठाकरे सेनेचे सव्वीस, मनसेचे तीन, शिंदे सेनेचे पंधरा, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा एक, शरद पवारांचा पक्ष शून्य, काँग्रेसचे सात ठिकाणी उमेदवार आघाडीवर आहेत. बघा, सुरुवातीचा कल आहे, मात्र मुंबईतलं चित्र आता हळूहळू स्पष्ट होताना दिसतंय.
मुंबईकरांचा कल कोणाला आहे, कोणाकडे झुकतं माप आहे, थोड्या वेळातच स्पष्ट होईल. सध्या तरी असं चित्र आहे, कल असा सांगतोय की मोठा भाऊ भाजपच आहे.